आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. हरित स्वच्छ हिवरे'कडे भक्कम पाऊल. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत 6000 वृक्षांची लागवड. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून जत तालुक्यातील हिवरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत पर्यावरण संवर्धनाचा आदर्श उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळा परिसर, स्मशानभूमी, गायरान क्षेत्र, रस्त्यालगत तसेच ग्रामपंचायत परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड व वृक्षारोपण करण्यात आले आहे. आतापर्यंत एकूण 6000 वृक्षांची लागवड करण्यात आली असून त्या सर्व वृक्षांना ठिबक सिंचनद्वारे पाणी पुरवठ्याची प्रभावी व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत हिवरे गावात एक गाव एक उपक्रम या संकल्पनेनुसार पर्यावरणपूरक कार्यक्रम राबवण्यात येत असून त्यामुळे येणाऱ्या काळात हरित हिवरे व स्वच्छ हिवरे अशी स्वतंत्र ओळख निर्माण होण्यास निश्चितच वाव असल्याचे चित्र दिसून येत आहे. संपूर्ण गावामध्ये सध्या उत्साहपूर्ण व सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. हिवरे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना व उपक्रमांची माहिती नागरिकांपर्यंत जलद गतीने पोहोचवली जात असून श्रमदानाच्या वेळी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याचे पाहायला मिळते. या उपक्रमात ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, अधिकारी, सर्व सदस्य व कर्मचारी, बचत गटांच्या महिला, आजी माजी सरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आशा सेविका तसेच महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नातून हिवरे गाव पर्यावरण संवर्धन, स्वच्छता व लोकसहभागाचा आदर्श नमुना ठरत असून हा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.